पदस्पर्श पदस्पर्शाला चरणी नमन करून, वंदन करून, दर्शन करून मी या ठिकाणी आशीर्वाद प्राप्त केले आहे. आणि आज या महाराष्ट्राकरता, देशाकरता अत्यंत आनंदाचा क्षण आहे. यावर्षी आपल्या संपूर्ण माऊली ज्ञानेश्वरांच्या भक्तांनी, आपण सर्वांनी, आमच्या विश्वस्त मंडळांनी हा जो जन्मोत्सव सोहळा साजरा केला आहे, हा आळंदीच्या इतिहासामध्ये नोंद होईल असा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी आयोजित झाला आहे. मी खरं तर भावार्थ देखणे या ठिकाणी योगी निरंजननाथजी, पुरुषोत्तम पाटीलजी, क्रांती सोमवंशीजी, कबीर लोंढेजी, आकाश जोशीजी, आमचे गावडे महाराजजी, किरण येळवंडेजी, अशोक उमशेरकरजी, श्रीराम गावडे, शरद बुट्टे पाटील, हरिभक्त परायण संजय धोरडे पाटील आणि अनेक मान्यवर या ठिकाणी आहे. खरं तर विश्वस्त मंडळ आल्यानंतर ज्या पद्धतीने या ठिकाणी भावार्थजींनी मला सांगितलं आणि काल राजेश पांडेजींनी मला सांगितलं आणि आमचे या ठिकाणी आपले सर्व विश्वस्तांनी ज्या पद्धतीचं मला या ठिकाणी सांगितलं की असं असं जन्मोत्सव सोहळा आहे, आमचे गावडे महाराजांनी सांगितलं, सांगितल्यापेक्षा जेव्हा मी आज दर्शन घेतलं तेव्हा खऱ्या अर्थाने आज माझ्या लक्षात आलं की ही महाराष्ट्राची संस्कृती परंपरा किती चांगल्या पद्धतीने आपण सर्वांनी जतन केली आहे याचं हुबेहूब दर्शन आज आळंदीमध्ये झालं. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक मोठा आपल्या सर्वांना माऊली ज्ञानेश्वरांचा आशीर्वाद प्राप्त झाला. खरं तर आपल्या सर्वांना काही आता जास्त भाषण द्यायची गरज नाही. आज वारकरी संप्रदायाचं जतन, आपल्या संस्कृती संस्काराचं जतन ज्या पुण्यभूमीत नव्हतं त्या पुण्यभूमीमध्ये आपण बसले आहोत. आणि खऱ्या अर्थाने या वारकरी संप्रदायाचा वारसा आपल्याला आता पुढच्या काळामध्ये भावार्थजी आपल्या सर्वांना मिळून शेवटी विकसित भारताचा जो संकल्प आहे आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प कुठून सुरू होतो, तो आळंदीतून सुरू होतो. रस्ते, वीज, पाणी, जगातलं सर्वात उत्कृष्ट इन्फ्रास्ट्रक्चर तयार होईल, विश्वातल्या ज्या गोष्टी इतर जगात नाही पण त्या भारतात तयार होतील. दोन हजार सत्तेचाळीसचा जग जगातला सर्वोत्तम भारत निर्माण होईल. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये जगातला सर्वोत्तम भारत हा जगातला सर्वोत्तम देश असेल. पण त्याकरता लागणारं मानव संसाधन संस्कारमय उत्कृष्ट लागेल. ते I I टीचं लागेल, ट्रिपल I टीचं लागेल, प्रचंड शक्तिमान विद्यावान मानव संसाधन जगाला लागणार आहे, भारताला लागणार आहे. जगातले जवळपास दीडशेच्या वर देश भारतीय मानव संसाधनाच्या भरोश्यावर आहे. म्हणजे उद्याचा दोन हजार सत्तेचाळीसचा भारत हे जगातले इंजिनियर, जगातले डॉक्टर, जगातले सर्व नर्स, कंपाऊंडर, कुठलंही जगातलं जग कोण चालवणार तर भारत देश चालवणार. हे दोन हजार सत्तेचाळीसचा भारत असा असणार आहे. आणि मग भारतामध्ये जे मनुष्य संसाधन लागणार आहे त्या मनुष्य संसाधन घडवण्याची क्षमता कोणामध्ये आहे? ती आळंदी देवस्थानामध्ये आहे. तर इथेच संस्कार निर्माण होतील, इथेच आपल्याला या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या संस्काराची नवीन पिढी निर्माण होईल. आणि म्हणून या ठिकाणी मला अभिमान आहे की विकसित भारताला लागणारं उत्कृष्ट मानव संसाधन, संस्कारित मानव संसाधन घडवण्याचा भावार्थजी आणि सर्व विश्वस्तांनी एक प्लान तयार केला. त्या प्लानचं नाव आहे ज्ञानपीठ. ज्ञानाची नगरी आळंदी आहे. संपूर्ण जगामध्ये, देशामध्ये ज्ञानाची नगरी आळंदीला म्हणतात, कारण माऊली ज्ञानेश्वराची नगरी आहे, अधिष्ठान आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जोपर्यंत हे ज्ञानपीठ आणि आपण सर्वांनी, सर्व पक्ष, सर्व समाज, सर्व धर्म एकत्र येऊन देव देश धर्माच्या या कार्याला सर्वांनी हातभार लावण्याची गरज आहे. मला या ठिकाणी भावार्थनी सांगितलं आणि आपल्या सर्व महाराजांनी, विश्वस्तांनी सांगितलं की ज्या पद्धतीचा सोहळा हा होतो आहे, हा सोहळा खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीचे पन्नास हजार भाविक रोज या ठिकाणी जेवण करतात आहे. आमच्या जगताप भाऊनी या ठिकाणी उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था केली आहे. पहिल्या आणि शेवटचं जेवण हे आळंदीकरांना आहे. काय या ठिकाणी योजना तयार केली आहे, शिस्तबद्ध, शिस्तप्रिय आणि जेव्हा या ठिकाणी कीर्तन सुरू होत असेल तेव्हा तर सर्व आपले भाविक ज्या पद्धतीने लीन होत असेल, ते जे दृश्य असेल ते दृश्य खऱ्या अर्थाने जेव्हा ज्ञानेश्वर माऊली वरून बघत असेल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना अमृताचा वर्षाव या आपल्या संपूर्ण लीन होत असेल, ते जे दृश्य असेल ते दृश्य खऱ्या अर्थाने जेव्हा ज्ञानेश्वर माऊली वरून बघत असेल तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना अमृताचा वर्षाव या आपल्या संपूर्ण या सभामंडपात होत असेल, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचं जीवन मंगलमय होईल असा या ठिकाणी हा सोहळा आयोजित करण्यात आला. ज्ञानपीठाची संकल्पना मी बघितली, त्यात थोडा मला अभ्यासही आहे. मागच्या अनेक वर्षापासून मी धार्मिक कार्यात थोडा व्यस्त म्हणजे आहे, कारण शेवटी आपण सर्व जे सरकारमधले लोक असो की सामाजिक कार्यातले असो, देव देश धर्माकरता आपण काम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि योगायोगाने आता तर या विषयात अधिक रुची ठेवणार आहे, माझ्यापेक्षाही शंभरपट रुची ठेवणार आहे. मी धर्मकार्यात काम करतोच, पण माझ्यापेक्षा शंभरपट रुची धर्मकार्याची असणारे देवदुर्लभ अष्टपैलू कर्तृत्वाचा नेता देवेंद्र फडणवीस जी या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि देवेंद्रजी दहा तारखेला येणार म्हणजे काय, ते ज्ञानपीठ करूनच जाणार आहे. कारण त्या दिवशी जेव्हा आपल्या पुण्याच्या माझ्यासमोरच मनाने आपले या ठिकाणी योगीजी भेटले, निरंजननाथजी त्यांना, तेव्हा ज्या पद्धतीनं त्यांची भेट झाली तर त्या दिवशी समजलं होतं की काही ना काही या ठिकाणी योजना बनली आहे. आणि नक्कीच खूप सुंदर ज्ञानपीठाची कल्पना या ठिकाणी ट्रस्टनी तयार केली. मी एवढंच या ठिकाणी प्रभू राम प्रभू माऊली ज्ञानेश्वराच्या चरणी वंदन करून सांगतो की माझ्या हिस्स्यात जे जे काही पुण्यकर्म परमेश्वराने लिहिलं असेल, शेवटी प्रत्येक व्यक्तीला परमेश्वराने जन्म दिला, तो प्रत्येकाला कार्य नेमून दिला आहे. असा कुठलाही व्यक्ती या ठिकाणी बसला नाही पृथ्वीच्या जग या ठिकाणी पृथ्वी तलावर ज्याला काही ना काही कार्य दिलं आहे. कोणाला धर्माचं कार्य दिलं, कोणाला संस्काराचं कार्य दिलं, कुणाला प्रत्येकाला कार्य वाटून पाठवलं आहे. माझ्याही नशिबात असं काही कार्य असेल जे माऊली ज्ञानेश्वराच्या चरणी मला अर्पण करता येईल, तर निश्चितपणे काही खूप जास्त गोष्टी बोलायची गरज पडत नाही. जे जे काही हातभार भावार्थ जी आपल्याला लावण्याचा प्रयत्न पडेल, या राज्याचा मंत्री म्हणून नाही तर माऊली ज्ञानेश्वराचा एक भक्त म्हणून जे जे काही माझ्या हिश्श्यात येईल ते नक्की या ठिकाणी मी स्वतः लक्ष टाकून, आणि मुख्यमंत्री आणि मी नागपूरचेच असल्यामुळं मी मुख्यमंत्र्याला सांगायची गरजच नाही, तेच पूर्ण या ठिकाणी त्यांनी एकदा मनावर घेतलं तर मग काही आळवई होते ते काही कोणाला, आणि पैशाची काळजी तर बिलकुल नाही, पैशाची चिंता बिलकुल नाही, कारण त्यांना हे माहिती आहे की माऊली ज्ञानेश्वराचं हे संस्थान जगाला घडवू शकते, हे संस्थान त्यांना माहिती आहे. त्यामुळं मला वाटतं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री, बाकी मी जर काही बोललो तर मुख्यमंत्री मग त्या ठिकाणी त्यांचा जास्त महत्त्वाचा आहे, ते त्याच्यानंतरच्या भूमिका आमच्या सुरू होतात, त्यामुळं निश्चित आपण पुढे जाऊ. या ठिकाणी पुढच्या वर्षी सातशे पन्नास ते सातशे एकावन्न वर्ष प्रत्येक जिल्ह्यामध्ये माऊली ज्ञानेश्वर माऊलींचा हा जन्मोत्सव सोहळा साजरा करायचा आहे. त्याचाही एक शासकीय जी आर माननीय मुख्यमंत्र्यांना, जसं महानुभाव पंथीय आमच्या समाजाने, महानुभाव पंथीय समाजाने स्वामी चक्रधर स्वामीचा अवतार दिन हा कसा साजरा करावा याची एक योजना तयार केली आणि शासनाने त्याला पुढाकार घेतला, स्वतंत्र जी आर काढून दिला. तसं या वर्षाकरता एक स्वतंत्र जी आर माननीय मुख्यमंत्र्याला तुम्ही मागणी करा, म्हणजे शाळांपासून तर कॉलेजपासून सर्व या ठिकाणी जेवढ्या काही संस्थानं आहेत, जे जे काही मंदिर आहेत, जे काही धर्मस्थळ आहे, जे काही संस्कार स्थळ आहे, शिक्षणाचे स्थळ आहे, या आध्यात्मिक स्थळ आहे, या सर्व स्थळामध्ये या वर्षीचा पूर्ण सोळा वर्षभराचा निश्चित कार्यक्रम शासनाने सुद्धा आपल्या गॅजेटमध्ये करून करता येऊ शकतं. माननीय देवेंद्रजींना तुम्ही विनंती केली तर माननीय मुख्यमंत्री तेही करतील. मला याच्यापेक्षा एक गोष्ट महत्त्वाची वाटली, परवा मी आणि मुख्यमंत्री जेव्हा एकत्र होतो तेव्हा त्यांनी एका अधिकाऱ्यालाच सांगितलं, एका कंत्राटदारालाही फोन लावला, बघा एक नागपूरचं मॉडेल केलेलं आहे की नागनदी आणि तिथली संपूर्ण नदी प्रदूषणामुक्त करण्याची योजना एक नागपूरमध्ये तयार झाली आणि त्यांनी बोलताना सांगितलं की तशी योजना इंद्रायणी नदीकरता तयार करा. हे मी नाही बोललो आहे, हे माननीय मुख्यमंत्री बोलले, मी त्याचे साक्षी आहे असे बोलले. मी म्हटलं अचानक इंद्रायणी नदी आणि कसं काय मुख्यमंत्रीजी? ते म्हटलं मला काही झालं चालेल, इंद्रायणी नदी मला या ठिकाणी जशी तशी करून द्यायची आहे, याचा संकल्प माननीय मुख्यमंत्र्याचा आहे. निश्चितपणे ते आपल्या भाषणात बोलतीलच. मी माऊली ज्ञानेश्वराला प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. ज्या अपेक्षेने, ज्या भावनेने आपण या ठिकाणी बसले आहोत, या देशदेव रक्षणाकरता, विश्वाच्या कल्याणाकरता आणि आपल्या धर्माला, संस्काराला टिकून ठेवण्याकरता जे जे काही आपल्या मनात आपण या ठिकाणी परमेश्वराला मागणी करणार आहे, मी माऊली ज्ञानेश्वर भक्त परमेश्वराला विनंती करतो की आपल्या सर्वांचं जीवन मंगलमय राहू दे, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये क्रांती होऊ दे, आपल्या सर्वांचा परिवार हा सुरक्षित असू दे आणि आपला भारत देश जगातला सर्वोत्तम भारत बनू दे, असं या ठिकाणी परमेश्वराला प्रार्थना करतो. आपल्या सर्वांकरता मी माऊली ज्ञानेश्वराला शंभर वर्ष आयुष्य मागतो. आपल्या सर्वांना उदंड आयुष्य मिळेल अशी परमेश्वराला प्रार्थना करतो आणि माझा सन्मान केला त्याबद्दल विश्वस्तांचे मी आभार मानतो.
धन्यवाद. यानंतर याच मंचावर आता कीर्तनाला प्रारंभ होईल. सर्व भाविक भक्तांनी आपला नेहमीचा पार.